चला आज बनवूया मस्त अंड्याची भाजी. ट्रिक वापरून आपण अंड्याची भाजी केलेली आहे. असं वाटणार नाही आपण अंड्याची भाजी खातो आहोत. आणि थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. सुरुवातीला मी खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला कोरडंच, त्याच्यात पाणी टाकायचं नाही. आणि बघा आता आपल्याला कांदे आहे ना ते ब्लेंडरमधून बारीक करून घ्यायचे. आता कांदे बारीक झालेले बघा. टोमॅटो पण आपल्याला तसेच काढून घ्यायचे त्याच्यातून. टोमॅटो पण आपले झालेले आणि हिरवं वाटण पण झालेलं आहे आपलं खोबऱ्याचं. आता बघा आपण अशी ट्रिक वापरणार आहोत. बघा अंडं आपल्याला तळायचं पण नाही आणि बॉईल पण करायचं नाही आपल्याला. आता बघा चार अंडे घेतलेले आहे मी, वाटीला तेल लावून घेतलेलं आहे. स्टीलच्या वाट्या आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडं. आणि एक एक अंडं आपल्याला प्रत्येक वाटीमध्ये टाकायचे आपल्याला ते. त्याच्यामध्ये थोडंसं वरून मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी लाल तिखट टाकायचं आपल्याला वरून. आता आपल्याला पॅन ठेवायचं आहे गॅसवर. तेल टाकलेलं आहे आणि खडे मसाले घेतलेले आहे बघा मी. तेजपत्ता आहे, दालचिनी, मिरे आणि छोटी मोठी विलायची घेतलेली आहे मी. आणि हिरवं वाटण टाकायचं आपल्याला मस्त आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, खडे मसाले आणि हिरवं वाटण. आता कांदा टाकायचा आहे बारीक केलेला, तो पण मिक्स करून घ्यायचा आपल्याला. छान परतून घ्यायचा आहे मस्त. खूप छान भाजी तयार होते, सगळ्यांना आवडेल अशी ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली अंड्याची भाजी. आणि टोमॅटो पण टाकून झालेले, ते पण मिक्स करून घ्यायचे मस्त. त्याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचे आपल्याला. थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि मसाले टाकायचे बघा त्याच्यामध्ये. आता धणे पावडर, जिरे पावडर, हळद आणि घरचा तयार केलेला मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. मसाले, टोमॅटो, कांदा, खडे मसाले आणि आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची मस्त. खूप छान टेस्ट येते भाजीला.
कोथिंबीर पण टाकून झालेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. आणि याच्यामध्ये आता पा पाणी टाकून आपल्याला मस्त मसाला होऊ द्यायचा आहे. आणि आणि थोडी काश्मीरी मिर्च पावडर टाकलेली आहे, खूप छान कलर येतो भाजीला. आणि आता आपल्याला आपण चाळणी चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये त्या वाट्या ठेवलेल्या आहे, त्या याच्यावर ठेवायचे आहे बघा. आणि मसाला पण आपला छान तयार होईल खाली. आणि इकडे अंडे पण मस्त वाटीमध्ये छान होतील तयार. आणि बघा अशा प्रकारे झालेले, पाच सहा मिनटं लागलेले. आणि बघा अशा पद्धतीने खूप मस्त तयार झालेले बघा. आता वाटीतून आपल्याला ते काढून घ्यायचे भाजीत टाकण्यासाठी. आणि आता आपण त्याच्यात गरम पाणी करून घ्यायचे, ते मसाल्यामध्ये टाकायचे आपल्याला. तुम्हाला जसं वाटेल पातळ घट्ट, मी थोडं जास्त पाणी टाकलेलं आहे, तुम्ही एकदम घट्टसर पण करू शकता नुसतं. आणि अंडी जशी केलेली आहे तसे मस्त फ्राय पण थोडेसे तेलामध्ये आपण फ्राय पण करून खाऊ शकतो नाश्त्यासाठी. आणि अशी भाजीमध्ये पण टाकू शकतो आपण. असा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असे काढून घ्यायचे. मस्त बघा किती छान वाटतंय बघा वर. आणि भाजीमध्ये टाकायचे ते. असे वाफवले पण खाऊ शकतो आपण, तुम्हाला तळायचे नसतील असे पण खाऊ शकतो नाश्त्यासाठी. सगळे काढून आपल्याला टाकायचे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि नक्की करून बघा अशी रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. एक भाकरी काय दोन भाकरी जातील अशी अंड्याची भाजी आहे बघा मस्त. आपण अंडा करी आणि अंड्याची चटणी तर नेहमीच खातो, ऑमलेट वगैरे पण नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला परत परत करावीशी वाटेल अशीच भाजी. आता छान उकळी आलेली आहे बघा भाजीला आणि भाजी तयार झालेली आहे आपली. मस्त कलर आलेला आहे बघा, काश्मीरी मिर्च पावडर टाकली होती तर. आणि आता एका ताटामध्ये मस्त आपल्याला सर्व करायची आहे.